नमस्कार ताईंनो, मी यश आणि आज मी घेऊन आलो एक अशी खुशखबर जी ऐकून प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलणार आहे. हो, कारण सरकारकडून मिळाली आहे खास भाऊबीज भेट, थेट 2000 रुपयांची. चला बघूया नेमकं कोणाला, कधी आणि कसं मिळणार आहे हे पैसे. हो ताईंनो, तुम्ही ऐकलेलं, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या खात्यात सरकारकडून थेट 2000 रुपये जमा झाले आहेत. आणि ही हो ताईंनो, तुम्ही बरोबर ऐकलं. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या खात्यात सरकारकडून थेट 2000 रुपये जमा झाले आहेत आणि ही भाऊबीज भेट दिली गेली त्यांच्या मेहनतीचा सन्मान म्हणून. यावर्षी सरकारने अंगणवाडी ताई आणि मदतनीस यांच्यासाठी खास दिवाळी बोनस जाहीर केले होते. त्यानुसार सुमारे हजारो कर्मचाऱ्यांना खात्यात 2000 रुपयांची रक्कम जमा करण्यात आली आहे. हा लाभ केवळ कार्यरत सेविका आणि मदतनीस यांच्या देण्यात आला आहे. आता प्रश्न असा, तुमच्या खात्यात पैसे आले आहेत का हे कसं तपासायचं? तर अगदी सोपं आहे. तुम्ही तुमच्या बँक अकाउंटमध्ये मिनी स्टेटमेंट काढा किंवा मोबाईलवर SMS तपासा. अनेक ताईंना असा मेसेज आला असेल, 2000 रुपये credit at Bhaubeej gift from Anganwadi DPT. Okay, असा पण मेसेज आला असेल. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ह्या नेमकी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ह्या नेहमी समाजासाठी, लहान मुलांसाठी आणि महिलांसाठी काम करत. त्यांचा हा सन्मान म्हणजे खरोखरच दिवाळीचा खरा आनंद आहे. कारण प्रत्येक ताई हक्काने म्हणू शकते, हो, माझ्या मेहनतीला मान्यता मिळाली. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या ओळखीच्या अंगणवाडी ताईंना नक्की शेअर करा, कारण त्यांनाही ही खुशखबर माहीत असायला हवी. आणि हो, अजून अशाच सरकारी अपडेट्स आणि अंगणवाडीच्या सर्व लाभांची माहिती मिळवण्यासाठी आपल्या SK Tech या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज दीपावलीच्या निमित्त सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.